हाय, मी R J fashion designer Rupali. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत छत्तीस मापाचं पेपर कटिंग. तर चला तर बघूयात आपण छत्तीस मापाचं पेपर कटिंग कसं करायचं ते. छत्तीस मापाच्या मेजरमेंटमध्ये आपण हे अशा पद्धतीने मापं घेणार आहोत. छाती छत्तीस, तर छातीचा चौथा भाग प्लस टू इंच असं अकरा इंच रुंदी टाकणार आहे आपण. आणि पूर्ण उंची साडेतेरा आहे आपली, म्हणजे तेरा पॉईंट पाच, तर त्याच्यामध्ये प्लस एक इंच करून चौदा पॉईंट पाच करणार आहे. कंबर आपली तीस आहे, तशीच तीस फिटिंगला राहणार आहे. दंडगीर हा सहा आहे, तो जसा आहे तसाच फिटिंगला सहा लागणार आहे आपल्याला. मागचा गळा साडेनऊ प्लस साडेनऊचा साडेनऊच राहणार आहे. पुढचा गळा पण आहे तसाच राहतो आपला. बाही उंची आपली पाच आहे, त्यात प्लस टू इंच आपण कॉटनचा ब्लाऊज शिवणार आहे, त्याच्यामुळे दोन इंच मार्जिन वाढवणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं फोर टक्स मापा छत्तीसचं मेजरमेंट आहे. तर आपण चला तर मैत्रिणींनो पेपर कटिंग कसं करायचं ते पाहूया. तर अशा पद्धतीने आपण जसं नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहिलं तसं पूर्ण उंची प्लस एक इंच असं आपण साडे चौदा बरोबर मार्किंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो आपले तेरा पॉईंट पाच प्लस एक इंच बरोबर अशी चौदा पॉईंट पाच आपण पूर्ण उंची घेणार आहे. खालून आपल्याला नेहमी हे जे उंची आहे ते बरोबर पेपर कटिंगच्या लास्ट पॉईंटपासूनच घ्यायची आहे. त्याच्या खाली अंतर सोडायचं नाही, वरती अंतर सोडायचं नाही. बरोबर पूर्ण उंची साडे चौदा घ्यायची आहे आणि रुंदी आपली अकरा इंच घ्यायची. नऊ प्लस टू इंच बरोबर आपलं रुंदी शिलाई मार्जिन पकडून अकरा इंच येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण चौकोन करून घेणार आहे. हा आपला चौकोन करून झाल्यानंतर ना आपण पुढची गळा रुंदी शोल्डर जसं आहे तसंच आपला अडीच इंच म्हणजे दोन पॉईंट पाच, शोल्डर सव्वा तीन, तीन पॉईंट दोन, पुढचा गळा बरोबर आपला सहा आहे तसा सहा घेणार आहे. मुंडा पण आपला ॲज it is दरवेळेस सहाच राहणार आहे, त्याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाही. इथून मुंड्याचे आकार आपले सव्वा इंचावरून बरोबर असतात. पहिला आकार सव्वा इंच, तिथून अर्धा इंच खाली घ्यायचे आपल्याला. गळ्याचा आकार जो आहे तो बरोबर अर्ध्या इंचावरूनच राहणार आहे आपला. तर अशा पद्धतीने आपण दोन मार्किंग करून घेतल्यानंतर ना बरोबर ह्याला राऊंडिंग शेप असा इथून सहाचा मध्य म्हणजे मुंड्याचा मध्य करायचा आपल्याला. इथून दोन पॉईंट आतमध्ये आणि पहिला जो राऊंड येतो बाहेरच्या राऊंडवरून बरोबर असं इथं घ्यायचं आपल्याला अशा पद्धतीने. दुसरा राऊंड ह्या अर्ध्या इंचावनं बरोबर इथून दोन पॉईंट आतमधून असं मार्किंग जॉईन करायचं. हा जो आहे तो आतला मुंडा म्हणजेच पुढच्या भागाचा मुंडा आहे आपला आणि हा बॅक साईड मुंडा आहे. तर अशा पद्धतीने सव्वा इंचावून बरोबर आपल्याला दोन्ही राऊंड करून घ्यायचे आणि पुढचा गळा जो आहे तो अर्ध्या इंचावून बरोबर राऊंड करून घ्यायचा अशा पद्धतीने आपल्याला. हे झालं आपला पुढचा गळा. तर अशा पद्धतीने मुंड्याचा आणि गळ्याचा आकार झाल्यानंतर आपण काय करणार आहे आता क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी नेहमी आपली ह्या साईडला दोन इंच आणि या साईडला अडीच इंच असते. हे मार्किंग बरोबर करून घ्यायचे. तिथून आपल्याला काय करायचं, थ्री पॉईंट फाईव्ह वरती आपण डॉट मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथपर्यंत आपण काय करणार आहे, ही क्रॉसपट्टी सरळ आणणार आहे. जिथपर्यंत आपला साडेतीनचा डॉट आहे तिथपर्यंत आपण ही क्रॉसपट्टी सरळ रेषेमध्ये आखणार आहे.
आणि साडेतीनच्या डॉटपासून बरोबर हे पुढे आपण अर्धा इंच क्रॉस असं लाईन करून घेणार, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी अजिबात चुकणार नाही. अशा पद्धतीने खूप परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये तुमची क्रॉसपट्टीने बऱ्याच जणांना हा आकार द्यायला जमते. तर काय करायचं, साडेतीन पॉईंटपर्यंत आपण काय करायचं, दोन इंचाची सरळ लाईन मारून घ्यायची आणि इथून बरोबर स्केलनेच अर्धा इंच क्रॉस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला राहिलेलं जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा आहे. क्रॉसपट्टी आणि गळ्याच्या मधलं जे अंतर आहे ते सहा इंच, तर आपण बरोबर मध्य तीन इंचावरती घेणार आहे. तीन इंचावरनं आपला साडेतीन टक्स पॉईंट राहणार आहे, तर बरोबर साडेतीनच्या टक्स पॉईंटला आपण मध्य सेंटरला स्टार करून घेणार आहे. असं स्टार करून झाल्यानंतर दीड इंच इकडे, दीड इंच इकडे, दीड इंच खाली आणि दीड इंच ह्या वरच्या साईडला क्रॉस, अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे आणि टक्स पॉईंट आखून घेणार आहे आपण. या साईडला, समोर, मुंड्याच्या क्रॉस साईडला आणि खालचा टक्स. तर खालचा टक्स जो आहे आपला तो अर्धा इंच असणार आहे असा. हे मी तुम्हाला दाखवते, इथं मार्किंग करायची गरज नसते आपल्याला. आणि इकडचे टक्स पॉईंट दोन दोन पॉईंटवरून अशा पद्धतीने असतात. मुंड्याच्या क्रॉस साईडला आणि खालचा टक्स. तर खालचा टक्स जो आहे आपला तो अर्धा इंच असणार आहे असा. हे मी तुम्हाला दाखवते, इथं मार्किंग करायची गरज नसते आपल्याला. आणि इकडचे टक्स पॉईंट दोन दोन पॉईंटवरून अशा पद्धतीने असतात. अशा पद्धतीने हे दोन दोन पॉईंटचे टक्स आणि हा अर्धा इंचाचा टक्स आपला असं फोर टक्स मापाचं हे आपलं पेपर कटिंग आता झालेलं आहे. आता आपण स्लीवचा आकार काढणार आहोत. स्लीव्ज कशी काढायची ते बघूया. स्लीव्ज काढण्यासाठी आपल्याला पूर्ण उंची प्लस दोन इंच मध्ये प्लस टू इंच म्हणजे असं टोटल सात इंच आपण घेणार आहेत उंची. आणि रुंदी छातीचा चौथा भाग. नेहमी आपल्याला काय करायचंय, उंची बाही उंची आणि रुंदीमध्ये उंचीमध्ये दोन इंच मिळवायचे आणि रुंदीमध्ये छातीचा चौथा भाग नेहमी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण बरोबर हा चौकोन करून घेणार आहे. आपली उंची ॲक्युरेट भरल्यामुळे आपण उंचीमध्ये मार्किंग नाही केलेलं, बरोबर रुंदी फक्त घेतलेली आहे. तर रुंदी आपली आहे छातीचा चौथा भाग.
नऊ इंच आणि उंची फाईव्ह प्लस दोन बरोबर सात इंच अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहे, वरतून अडीच इंच खाली घेणार आहे. नेहमीप्रमाणे आपला जो शेप आहे स्लीवचा तो अडीच इंचावरती द्यायचा आणि इथून बरोबर एक इंचापर्यंतच आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची आणि ही क्रॉस लाईन आपल्याला जॉईन करून घ्यायची. अशी क्रॉस लाईन जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस लाईनचा मध्य करायचा. परत हा मध्य चेक करायचा आपलं अंतर किती राहते बरोबर. तर आपलं आता साडेआठ येते, तर साडेआठचा मध्य आपला चार पॉईंट दोन आणि नंतर त्याचा मध्य दोन पॉईंट एक असं तिन्ही डॉट करून घ्यायचेत आपल्याला. हे तिन्ही डॉट झाल्यानंतर वरती पहिल्या डॉटच्या वरती अर्धा इंच, खा तिसऱ्या डॉटच्या खाली अर्धा इंच अशा पद्धतीने हा आपला वरचा शेप जो आहे तो बरोबर अर्धा इंचाहून ह्या तिसऱ्या पॉईंटमधून असं खाली आपण एक पॉईंटमधून ह्या स्लीव्हजला जॉईन करतो. आणि दुसरा जो डॉट आहे हा पहिल्या डॉटमधून दुसरी जी लाईन येते आपल्या पहिल्या डॉटमधून अशी वन पॉईंटवरून तर डॉटमधून बरोबर ह्या तिसऱ्या डॉटकडे तिसऱ्या डॉटमधून असे स्लीव्हजला जॉईन होते. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज येते. बघा लक्ष द्या, पूर्ण उंचीमध्ये आपण दोन इंच मिळवले बरोबर सात इंच उंची घेतली आणि रुंदी छातीचा चौथा भाग नऊ इंच. तिथून त्याच्यानंतर काय करायचं, अडीच इंच आपल्याला खाली यायचं. अडीच इंच खाली आल्यानंतर इथे एक इंचापर्यंत आपली सरळ रेष घ्यायची, कारण जेणेकरून आपली स्लीव्ह खालीवर व्हायला नको, सेम मार्किंग राहायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर तिरकी रेष मारून झाला त्या तिरक्या रेषेचं आपल्याला काय करायचं, मध्य करायचं आहे. मध्यानंतर परत एक मध्य करायचं, असे तीन डॉट घ्यायचे आपल्याला बरोबर, चार तुकडे होतात स्लीवचे म्हणजे. आणि त्याच्यानंतर पहिल्या डॉटवरून वरती अर्धा इंच, दुसऱ्या डॉट तिसऱ्या डॉटवरून अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने वरचा राऊंड जो आहे तो अर्धा इंचाच्या रेषेतून तिसऱ्या पॉईंटमधून असा खाली येतो. आणि दुसरा जो लाईन आहे ती पहिल्या पॉईंटमधून ह्या तिसऱ्या पॉईंटमध्ये अशी बरोबर येते. अशा पद्धतीने ही स्लीव्ज आणि फोर टक्सचं आपलं पेपर कटिंग. फोर टक्सच्या पेपर कटिंगमध्ये पण आता परत एकदा मी तुम्हाला सांगते, पूर्ण उंची प्लस एक इंच, रुंदी छातीचा चौथा भाग plus two inch, two inch हे आपलं शिलाई शिलाई मार्जिन राहतं. जसं की नऊ अधिक दोन बरोबर अकरा इंच आणि पुढचा गळा जसा आहे तसाच ॲज it is, मुंडा जसा आहे तसंच ॲज it is मुंड्याचा आकार सव्वा इंचावरून दोन पॉईंट पहिला आतमधून घेणार आपण, गळ्याचा आकार अर्ध्या इंचावरून, त्याच्यानंतर आपली क्रॉसपट्टी दोन आणि अडीचची करून घेणार आपण. आणि नंतर ना जेवढंही अंतर राहील त्याचा मध्य करून टक्स पॉईंट घेणार थ्री पॉईंट फाईव्हवरती. आपल्या छत्तीसच्या मापापर्यंत थ्री पॉईंट फाईव्ह राहतं. नेक्स्ट आपलं जेव्हा अडतीस चाळीस बेचाळीस माप येईल त्याच्यामध्ये काय चेंजेस होईल ते आपण सांगणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं छत्तीस मापाचं पेपर कटिंग झालेलं आहे. तर कसं वाटलं मैत्रिणी आजचं पेपर कटिंग तुम्हाला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.